बेकायदेशीररित्या अफूच्या शेतीचा पर्दाफाश करण्यास लोणी काळभोर पोलिसांना यश आलं आहे. पोलिसांनी आळंदी म्हातोबाची ग्रामपंचायत हद्दीत शुक्रवारी 14 मार्चला दुपारी 3 वाजण्याच्या सुमारास छापा टाकून शेतकरी महिलेला अटक केली आहे. मंगल जवळकर असं अटक करण्यात आलेल्या महिलेचं नाव आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार आळंदी म्हातोबाची येथील डोंगराच्या पायथ्याला एक महिला अफूची शेती करत आहे, अशी माहिती लोणी काळभोर पोलिसांना एका खबऱ्यामार्फत मिळाली होती. मिळालेल्या माहितीच्या अनुषंगाने पोलिसांनी छापा टाकला असता मंगल जवळकर यांच्या शेतामध्ये 66 अफूची झाडे आढळून आली आहेत. त्याचे वजन 4 किलो असून त्याची बाजारामध्ये अंदाजे 40,000 रुपये इतकी किंमत आहे. पोलिसांनी या कारवाईत महिलेला अटक केली असून गुन्हा दाखल केला आहे. दरम्यान खत टाकल्यानंतर शेतात खसखसची झाडे उगवून आली आहेत. ती खसखस असल्यानं ठेवली होती, पण हा अफू नावाचा अंमली पदार्थ आहे याबाबत कोणतीही कल्पना नव्हती, असं आरोपी महिलेने सांगितलंय.